Anant Vichar News आपले स्वागत. आषाढी वारीमध्ये भाविकांच्या आरोग्यासह स्वच्छतेला प्राधान्य द्यावे. नगर विकास विभागाचे उपसचिव अरविंद जवळीकर यांनी अत्यावश्यक सुविधांच्या कामे 30 जूनपर्यंत पूर्ण करण्यात यावी. यावेळी आषाढी वारी कालावधीत प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची माहिती प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिली. तर मंदिर समितीकडून दर्शन रांग, दर्शन मंडप येथे भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांचे तसेच भाविकांना तात्काळ सुलभ दर्शन व्हावे यासाठी नियोजनाची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. या बैठकीमध्ये नगरपालिका, महावितरण, ST मंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, जलसंपदा आदी विभागांचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला.